नमस्कार मित्रांनो, majhemarket चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मागच्या आठवड्यामध्ये 4पैकी 3 दिवस मार्केट जरा डामाडोल राहिल्याच्या नंतर शुक्रवारी एक चांगली रिकव्हरी म्हणू शकता किंवा एक चांगली रॅली मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळालेली आहे. मग येणारा जो आठवडा आहे त्यामध्ये ही रॅली मार्केटमध्ये कंटिन्यू राहणार आहे किंवा पुन्हा एकदा मार्केट त्याच झोनमध्ये जाऊ शकतं, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ज्यामध्ये निफ्टीच्या महत्त्वाच्या सपोर्ट आणि रेजिस्टन्सच्या लेवल असतील आणि बँक निफ्टीच्याही महत्त्वाच्या सपोर्ट आणि रेजिस्टन्स लेवल असतील किंवा बँक निफ्टीला अजून कोणत्या लेवलला पार करणं गरजेचं आहे ज्यानंतर एक आपण डिरेक्शनल मूव्ह पाहू शकतो. हा आपला वीकली अनालिसिसचा व्हिडिओ आहे, ज्यामध्ये आपण येणारा जो आठवडा आहे म्हणजेच 19 ते 23 ऑगस्ट दरम्यान निफ्टी आणि बँक निफ्टी विषयीची माहिती पाहणार आहे. आपण जो वीकली अनालिसिसचा व्हिडिओ असतो त्यामध्ये फक्त आणि फक्त प्राईज ॲक्शनच्या आधारावरती, म्हणजे जास्त काही ग्लोबल न्यूजवरती आपलं वेटेज जास्त नसतं, फक्त प्राईज ॲक्शन किंवा चार्ट काय सांगतोय ना यावरतीच आपला जास्तीत जास्त भर असतो. त्याच्यामुळे एखादी न्यूज आली मध्ये, आठवड्याच्या मध्ये एखादी न्यूज आली किंवा बाकी इतर काही गोष्टी घडल्या, इकॉनॉमिकल असतील किंवा पॉलिटिकल असतील, तर त्याचा थोडाफार इम्पॅक्ट आपल्या ॲनालिसिसवरती पडू शकतो. म्हणजे त्या लेवल फॉलो होताना आपल्याला पाहायला मिळणार नाहीत, परंतु हे खूप कमी वेळा आपल्याला या वीकमध्ये लक्षात ठेवण्यासारख्या काही गोष्टी म्हणजे काय, तर ग्लोबल मार्केट पॉझिटिव्ह आहे. ग्लोबलकडून आपल्या मार्केटला तरी सध्या तरी काहीही चिंता करण्याचं कारण नाही, हे एक महत्त्वाचं. दुसरं, इराण इस्रायल वॉर जे आहे यांच्यामध्ये सध्याला काही डेव्हलपमेंट नाही आहे, म्हणजे ते थंड अवस्थेत गेल्यासारखं आहे असं आपण समजू शकतो. म्हणजे याच्याकडेही जास्त लक्ष देण्याची गरज नाही. म्हणजे या दोन्ही आपल्यासाठी पॉझिटिव्ह न्यूज आहेत या आठवड्यासाठी तरी कमीत कमी. आणि सगळ्यात महत्त्वाची त्याच्यानंतरची जी न्यूज आहे ती आत्ता सध्याला तरी सोशल मीडियावरती जास्त आहे, तर त्याचा किती इम्पॅक्ट होतोय ना हे. आणि ती न्यूज म्हणजे Mpox. Mpox आफ्रिकेमध्ये तर जास्तीत जास्त प्रभावी आहे तो, परंतु आपल्याकडे अजून तेवढं काही जाणवत नाही आहे. परंतु गेल्या 2-3 दिवसापासून सोशल मीडियावरती जरा जास्तच हवा त्याची चाललेली आहे. मग त्याचा काही इम्पॅक्ट होतोय का, किंवा केसेस जर जास्त वाढल्या तर त्याचा परिणाम कशा पद्धतीने होतोय, किंवा WHOचं जर त्याच्यावरती काही आलं, माहिती आली आणि जर त्यांनी काही इन्स्ट्रक्शन दिलं तर थोडाफार इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळू शकतो. आणि तो ज्या दिवशी येईल ना त्या दिवशी आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळणार आहे की त्याचा काय इम्पॅक्ट होतोय. तोपर्यंत आपण जो काही ट्रेंड आहे किंवा ज्या पद्धतीचं मार्केटमध्ये कामकाज चालू आहे ना त्या पद्धतीनेच पाहणार आहोत. आता टेक्निकल गोष्टी काय आहेत मार्केटमध्ये जे चार्टवरती दिसतंय, हा एक गॅप डाऊन, त्याच्यानंतर सुद्धा एक ग्रीन कॅन्डल मार्केटने फॉर्म केलेली होती आणि ही एक आपण पॉझिटिव्ह कॅन्डल म्हणू शकतो. आत्ताची एक स्ट्रॉंग कॅन्डल बनताना पाहायला मिळते. 3 दिवस जरी मार्केट थोड्याफार प्रमाणामध्ये निगेटिव्ह असलं ना तरी शुक्रवारी जी एक जबरदस्त तेजी आपण ज्याला म्हणू शकतो त्या पद्धतीने आणि पूर्ण एक चांगलं गॅपअप, ते गॅपअप नंतर सस्टेन झालेलं आहे पूर्ण दिवसभर, तर ही एक चांगली कॅन्डल बनलेली आहे. मग या आठवड्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असणार आहे, तर हा जो गॅप बनताना पाहायला मिळालेला होता ना वीकली कॅन्डलवरती, तो कदाचित फिल होण्याची शक्यता या आठवड्यामध्ये आपल्याला पाहायची आहे. आता हा गॅप फिल होण्यासाठी काय महत्त्वाचं आहे किंवा हा गॅप फिल करून या पद्धतीचे कॅन्डल फॉर्म होण्याचे किती चान्सेस आहे हे आपण डेलीवरती पाहूया की त्याच्यामध्ये कोणते कोणते रेजिस्टन्स आहे आणि डाऊन साईड कुठपर्यंत आहे. त्यासाठी आपण जे डेली कॅन्डलस्टिक आहे ना ती पाहणार आहोत. डेलीवरती काय दिसते आपल्याला, मागच्या आठवड्यामध्येही आपण चर्चा केलेली होती की एक झोन, थोडा वेळ तुम्ही हे बाजूला जरी ठेवलं ना तरी इथे काय दिसतंय, एक फॉर्मेशन या पद्धतीने बनताना आणि एक फॉर्मेशन या पद्धतीने, म्हणजे एक झोन मार्केटने क्रिएट केलेला होता आणि त्या झोनमधून एक चांगला ब्रेकआउट घेऊन त्याच्यावरती मार्केटचं क्लोजिंग आहे. मग आता हे समजून घ्यायचं आहे की मार्केटमध्ये हा जो रेजिस्टन्स होता ना तो आता तुमच्यासाठी सपोर्ट बनलेला आहे आणि ती लेवल आहे 24,420. या लेवलच्या खाली जोपर्यंत मार्केट कमीत कमी एक तास बंद होत नाही तोपर्यंत डाऊनसाईडचा विचार करायचा नाही आहे. आणि डाऊनसाईड कुठपर्यंत असणार आहे? यानंतर डाऊनसाईडसुद्धा खूप मोठी आहे अशातला भाग नाही आहे. मग ती जी डाऊनसाईड आहे ना ती लेवल येते 2400 ते 120. या लेवलच्या खालीच आपण डिरेक्शनल डाऊनसाईडचा ट्रेड प्लॅन करू शकतो आणि मग तो मोठा शार्प असू शकतो, कदाचित तो 1 ते 2 आठवडे पुढचा चालू शकतो आणि मग जवळजवळ 1000 पॉईंटचा फॉल त्याच्या खाली ट्रिगर होणार आहे. परंतु या आठवड्यासाठी आपण कुठपर्यंत वाट पाहणार आहोत तर 2400 ते 120 हे आपलं फायनल टार्गेट घेऊन चालणार आहोत. फायनल इन the sense जोपर्यंत याच्यावरती आहोत ना तर आपण बाय ऑन डिप्स चा विचार करू शकतो. डेली बेसिसवरती मी ते वेळोवेळी सांगेलच, पण मग 24,420च्या खाली जी लेवल आहे ना ती 24,200 आहे, जो की शुक्रवारचा सपोर्ट आहे, तिथे मार्केटने सपोर्ट घेतलेला आणि वरती म्हणजे आत्ता आपल्याकडे 3 ज्या लेवल असणार आहेत ना पुढच्या आठवड्यासाठी, ती पहिली आहे 24,420, त्यानंतर आहे 24,200 आणि त्यानंतर आहे 2400, 24,120. जर याच्या खाली मार्केट निघते 24,120च्या खाली, 2400च्या खाली मार्केट डेली बेसिसवरती एखादं क्लोजिंग जरी दिलं तरी एक शार्प कटसाठी आपण तयार राहणार आहोत. आणि ज्या दिवशी इथे क्लोजिंग येईल ना त्या दिवशीच्या डेली अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये मी मग खाली कोणत्या लेवल ओपन होत आहेत ते सांगणार आहे. तरीही अगदी लेवल हाताशी असावेत म्हणून फायनल जी लेवल आहे ती 23,900पर्यंत तुम्ही ठेवू शकता आणि त्याचा विचार करून ट्रेड प्लॅन करू शकता. आता अपसाईड कुठपर्यंत आहे? अपसाईडसुद्धा थोडी क्रिटिकल आहे, म्हणजे आपण जिथे बंद आहोत ती लेवल आहे 24,540. तर 24,540च्या वरती कुठपर्यंत जाऊ शकतं? तर जे पहिलं टार्गेट आहे ज्याच्या वरती मार्केट चांगलं पॉझिटिव्ह, खरं तर 560च्या वरती डेली बेसिस जो ट्रेड असतो इंट्राडेचा तो तुम्ही चांगल्या पद्धतीने प्लॅन करू शकता, जे मी इंट्राडेच्या व्हिडिओमध्ये सांगून देईल. पण वीकली अनालिसिसचा व्हिडिओ आपण बनवतो किंवा त्या पद्धतीने जर ट्रेड प्लॅन करायचे ना तर मार्केटला याच्यावरती क्लोज येणं गरजेचं आहे. ती लेवल आहे 24,560. याच्यावरती पहिलं जे टार्गेट येतं आहे ते आहे 24,680. हा एक इम्पॉर्टंट रेजिस्टन्स मार्केटसाठी आहे, म्हणजे तिथे आपला हा गॅप जो आहे ना तो फील होताना पाहायला मिळणार आहे 24,680 ते 780. मग त्याच्यावरती पुन्हा एक 100 पॉईंटचा झोन आपल्यासाठी क्रिएट होतोय, जे की आपलं सेकंड टार्गेटपर्यंत आपल्याला पोहोचवणार आहे. ती लेवल आहे 24,860च्या आसपास. आणि जसं 24,860 ही लेवल निघणार आहे ना तर मग आपण पुन्हा एकदा 25,000साठी तयार होत आहोत. म्हणजे सध्या जर तुम्ही पाहिलं, बाकी जास्त काही विचार न करता जर तुम्ही पाहिलं तर आपण 24,560च्या वरती मार्केटमध्ये पॉझिटिव्ह आहोत आणि 24,420च्या खाली आपण न्यूट्रल आहोत. पहा, निगेटिव्ह नाही, इथे तर नक्कीच पॉझिटिव्ह आहोत, परंतु इथे आपण न्यूट्रल आहोत कुठपर्यंत तर ॲटलिस्ट 2400पर्यंत. म्हणजे हा जो 300 पॉईंटचा झोन आहे ना पुन्हा या पद्धतीचं कामकाज आपल्याला पाहायला मिळू शकतं मार्केट जर पुन्हा निफ्टी या रेंजमध्ये आली तर. हे थोडं लक्षात ठेवायचं आहे. मग आपण निगेटिव्ह कुठे आहोत तर 2400 जेव्हा ब्रेक होईल ना तेव्हा आपण निगेटिव्ह आहोत. बाकी मध्ये जे इंट्राडेचे ट्रेड प्लॅन होत आहेत तेच प्लॅन करायचे. हां, 24,560च्या वरती तुम्ही एक दिवस बंद आणि 24,420च्या खाली डाऊनसाईडचे ट्रेड प्लॅन करायचे असतील तर एक तासाचा क्लोजिंग आपल्याला पाहिजे आहे, जे तुम्हाला पहिले 24,200 आणि 24,100पर्यंत घेऊन जाणार आहे. अपसाईड 24,560च्या वरती एक दिवसाचं क्लोजिंग आल्याच्यानंतर 680 हे एक टार्गेट आहे, ते कदाचित एकाच दिवसात आपल्याला पाहायला मिळेल. 560च्या वरती निघाल्यानंतर आपण 680पर्यंत जाईल, त्यानंतर 860 आहे, छोटंसं आहे परंतु 860, आणि मग त्यानंतर आपण जे 25,000 किंवा 25,100चं टार्गेट घेऊन चाललेलो आहोत किंवा न्यू हाय आहे ना, तिथे पोहोचण्याचा प्रयत्न निफ्टीचा असणार आहे. आता बँक निफ्टीमध्ये काय होऊ शकतं? बँक निफ्टी थोडं क्रिटिकल आहे, म्हणजे मागच्या आठवड्यामध्येही आपण डिस्कस केलेलं होतं. इथे एकदा वीकली चार्ट पाहिला ना, थोडं जास्त क्लिअर होईल डेलीपेक्षाही. ज्या पद्धतीचं कामकाज होतं आहे, मागच्या आठवड्यामध्येही चर्चा केली होती. शुक्रवारी जे कामकाज झालं आहे ना, म्हणून आपल्याला थोडं पॉझिटिव्ह जरी वाटत असलं, एक चांगलं फॉर्मेशन डेलीवरती असेल किंवा आवरली कॅन्डलवरती दिसत असलं तरीही महत्त्वाची लेवल आहे. बँक निफ्टीमध्ये दोन लेवल अगदी क्लिअर मार्क करून ठेवा. डाऊन साईडची लेवल येते तुमची 49,900च्या आसपास, लक्षात घ्या. 49,900 म्हणजे 50,000 जे सायकोलॉजिकल लेवल आहे तिथे सपोर्ट महत्त्वाचा येतो आहे. आणि वरती जी लेवल आहे ना ती आहे 51,100, 51,100 म्हणजे जिथे आपण बंद आहोत 550 560, तर दोन्हीही बाजूला 600 600 पॉईंट, म्हणजे जवळजवळ हा जो 1200 पॉईंटचा झोन आहे ना तो खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे इथे एक डिरेक्शनल ट्रेड प्लॅन करणं बँक निफ्टीमध्ये अजूनही थोडं अवघड आहे. जरी आपल्याला शुक्रवारी किंवा मागचा पूर्ण आठवडा निफ्टीवर जे प्रेशर असताना बँक निफ्टी सस्टेन करत होतं, परंतु बँक निफ्टीमध्ये <clears throat> जर मोठ्या टाईम फ्रेमवरती पाहिलं तर क्लिअर कट डिरेक्शन अजूनही नाही आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे बऱ्याच जणांनी बँक निफ्टीमध्ये मोठे टार्गेटची अपेक्षा ठेवली असेल, परंतु अजून तरी ते बँक निफ्टीमध्ये तुम्हाला पाहायला मिळत नाही आहे. म्हणून ही रेंज मार्क करून ठेवा आणि मग आपण मधल्या ज्या लेवल आहेत ना ते पाहूयात. वरती 51,100 एक आणि खाली 49,900. इथे तुम्ही 50,000 करू शकता, पण 49,900 हे महत्त्वाचे लेवल आहे. मग आता याच्यामध्ये डेली बेसिसवरती जर तुम्ही पाहिलं, डेली कॅन्डल जर लावले तर तुमच्या अजून जास्त क्लिअर लक्षात येणार आहे की काय होतं आहे. पहा इथे सुद्धा काय झालं आहे, बँक निफ्टीने हा जो झोन होता ना, निफ्टीने हा झोन होता ना, याच्या वरती जाऊन क्लोजिंग दिलेला आहे, परंतु बँक निफ्टीमध्ये तसं होताना पाहायला मिळालेलं नाही आहे. मग आता बँक निफ्टीमध्ये जो आपण ट्रेड प्लॅन करणार आहोत ना, त्यासाठी पहिलं ही लेवल निघणं खूप गरजेचं आहे. ती लेवल आहे 50,800ची. जोपर्यंत 50,800च्या वरती तुम्ही निघणार नाहीत तोपर्यंत बँक निफ्टीमध्ये चांगलं डिरेक्शनल ट्रेडचा तुम्ही विचारही करू शकत नाही. म्हणजे इथे तुम्ही पहिला विचार करणार आहात तिथे सुद्धा तुम्ही 40% क्वांटिटीनेच फक्त ट्रेड प्लॅन करायचा आहे. आणि मग इथून जे पहिलं टार्गेट तुमचं जे असणार आहे ना ते असणार आहे 51,100. याच्यावरती जर मार्केट एक दिवसाचं क्लोजिंग देतं आहे 51,100 51,150च्या वरती वन डे क्लोजिंग येतं आहे, तर तुम्ही उरलेले तुमच्या 60% क्वांटिटी, हे मी डिरेक्शनल ट्रेडसाठी सांगतोय, जे की तुम्ही एक आठवडा किंवा दोन आठवड्यासाठी ठेवू शकता. तर 51,100च्या वरती तुम्ही उरलेले तुमच्या 60% क्वांटिटी ॲड करू शकता आणि मग तुमचा स्टॉप लॉस जो काय असेल तो ट्रेल करून वरती 51 अगदी 750 ते 800पर्यंतचा प्रवास आपल्याला पाहायला मिळणार आहे. मध्ये 600 ते 700 पॉईंट मी सांगितलेले आहेत, परंतु ते टार्गेट मोठा आहे. डेलीमध्ये नक्कीच मध्ये 51,350 आहे, 51,500 आहेत, हे रेजिस्टन्स आहे, परंतु विकलीवरती तुम्हाला 51,750, 800 आणि 52,300पर्यंतचा प्रवाससुद्धा पाहायला मिळू शकतो. या आठवड्यात थोडं क्रिटिकल वाटते की या लेवल येतील, पण या लेवलच टेक्निकली आपल्याला सध्या तरी दिसत आहेत. आता डाऊन साईड कुठपर्यंत आहे, इथे सुद्धा तेच आहे. जर मार्केटने इथून रेजिस्टन्स घेतला तर इथपर्यंत ॲटलिस्ट म्हणजे 49,900 जोपर्यंत, खरं तर 49,800 आहे, परंतु 49,900 जोपर्यंत ब्रेक होत नाही आहे ना तो डिरेक्शनल ट्रेड आपल्याला प्लॅन होणार नाही. याच्या खाली मग आपण कुठपर्यंत पोहोचू शकतो, अगदी 47,500पर्यंत पोहोचू शकतो. मग ते लगेच या आठवड्यात पोहोचणार आहे का नाही, ते फायनल टार्गेट आहे. कदाचित ऑगस्टची एक्सपायरीपर्यंत आपण जाण्याचा विचार तिथे असू शकतो. जर याच्या खाली मार्केट निघते किंवा काही न्यूज आली तरच आपल्याला एक शार्प कट पाहायला मिळणार आहे. मग आत्ता जसं तुम्ही 50,200 ही लेवल ब्रेक होणार आहे ना, तर तिथून 300 पॉईंटचं टार्गेट असू शकतं तुमचं 49,900, त्याच्याखाली आहे 49,500 आणि फायनल टार्गेट हे 49,200पर्यंत तुम्ही या आठवड्यासाठी ठेवू शकता. त्या खालचे टार्गेट सध्या तरी दिसत नाही आहे. अगदीच काही झालं तर 49,000 ही जी लेवल आहे राऊंड फिगर इथपर्यंत पाहू शकता. हे जे आहे ते वीकली किंवा मंथली बेसिसवरती टार्गेट आपण एक्सटेंड करणार आहोत किंवा एमपॉक्सचं जे आपण चर्चा करत होतो ते जर काय होताना पाहायला मिळालं तर आणि तरच. बाकी जर या रेंजच्या बाहेर म्हणजे ही जी 1200 पॉईंटची रेंज सांगितली त्याच्या बाहेर जर नाही पडत आहे तर या पद्धतीचंच कामकाज आपल्याला काही दिवस बँक निफ्टीमध्ये पाहायला मिळू शकतं आणि मग एक ब्रेकडाऊन किंवा एक ब्रेकआउट पाहायला मिळणार आहे. तोपर्यंत मध्ये जे स्कॅल्पिंग आहे किंवा 200-250 पॉईंटसाठीचा ट्रेड आहे ना तोच प्लॅन करायचा आहे. आणि मग हे जर सगळं तुम्हाला ट्रेड प्लॅन करायचे असतील तर तुम्ही तुमचं जे ट्रेडिंग अकाउंट आहे ना ते सॅमकोमध्ये ओपन करू शकता. सॅमकोमध्ये तुम्हाला एका क्लिकवरती फ्रीमध्ये डीमॅट अकाउंट मिळतं आणि डीमॅट अकाउंटबरोबरच तुम्हाला त्यांचे जे सेबी रजिस्टर ॲनालिस्ट आहेत ना त्यांचा रिसर्चसुद्धा पाहायला मिळतो किंवा त्याचा ॲक्सेस तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल होतो. जर तुम्हाला अकाउंट ओपन करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तुम्ही चेक करू शकता. जर ही माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र अँड कीप ट्रेडिंग.